मला लाज, केला शृंगार आज घातला साज. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
सुधाकर भाऊंनी आज इतका सगळा खर्च करून खास महिलांसाठी एवढं हक्काचं व्यासपीठ दिलंय, तर सगळ्यांना विनंती आहे, जरा आपापल्या जागी उभं राहा.
केलंय त्याला हो हिरो, कार्य पाहून दमदार.
केलंय त्याला हिरो, कार्य पाहून.
यानंतर
चला खेळ खेळू चला, रंगून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू कणा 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 कणा. भल्या बापाची लेक लेक, माझी फुगडी लेक.
कृष्णाला आवडणारं लोणी कसं काढतात ते पाहूया.
ताक घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, कृष्णाला काढून दे.
देखणी आरसपणी बस बघावं आणि बघतच राहावं, इतकी लावण्य खरी. या गुंडांचा त्या युवतीवर डोळा होता. दंगलीच्या कल्लोळाचा फायदा उठवावा आणि या युवतीची आबरू लुटावी असा बेत त्यांनी आखला. धावते, धावता धावता एका बोळात शिरली. बोळातल्या एका घरात तिला उजेड दिसला. धपापट्या उरानं दारापुढे आली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. दारात मुसलमान युवती पाहिली, त्याला आश्चर्य वाटलं. बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, ही मुलगी मुसलमान, मग एका हिंदूच्या दारापुढे कशी? त्याने विचारलं, काय हवंय? ती युवती म्हणाली, काही गुंड माझ्या पाठलागावर आहेत. एका रात्रीपुरता मला आसरा मिळेल का? माझी अब्रू लुटायचा बेत आहे त्यांचा.
हा युवक म्हटला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिला आत घेतलं, स्वतःचं अंथरून पांघरून दिलं, सांगितलं, शांत झोप इथं, इथं तुला कुठली भीती नाही. मी स्वतः दाराशी राखण करत राहतो रात्रभर. ते गुंड परत येणार नाही, तुला त्रास देणार नाही, बिनगोर राहा. ती युवती झोपी गेली, उत्तर मिळालं नाही. सकाळ झाली, ती युवती जायला निघाली. जाताना तिनं आभार मानले, न राहुल्याला विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, तू मुसलमान मी हिंदू, मग माझ्या घरात आसरा कसा मागितलास? त्यावेळी ती युवती म्हणाली, त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी बेभानपणे मी पळत होते, मुंबईच्या रस्त्यावरनं सैरा वैरा धावत होते, धावता धावता या बोळात शिरले, बोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला, दबाव मी दारापुढे आले, पण दार ठोठवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आत डोकावून बघितलं तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं. कारण मला माहिती आहे, ज्या घरात शिवाजींचा फोटो आहे त्या घरात कोणाच्याही अब्रूला धोका नाही. मी मराठी भाषेतला शिवाजी आहे. म्हणजे शिवाजी हे फक्त नाव नाही, शिवाजी हे फक्त कर्तृत्व नाही, शिवाजी हे फक्त नेतृत्व नाही, तर शिवाजी हे सर्वोच्चतेचं परिमाण आहे. मला काय व्हायचं आहे तर ज्या क्षेत्रात आणि ज्या प्रांतात असेल तिथलं मला शिवाजी व्हायचं.
मला इथे जेव्हा पहिल्यांदा कळलं की सुधाकर दादांचं आहे, त्यामुळे पहिल्यांदा मी म्हटलं होतं की हो मी येणार. ॲक्च्युली 5 दिवसांपूर्वी माझी सर्जरी झाली आणि हे इथे कानाच्या मागे टाके आहेत माझे, जे आजच माझं बँडेज निघालं आहे. पण मी म्हटलं की बाकी कुठे जाण्याच्यापेक्षा म्हटलं हे आपल्या गावचं आहे, आपला माणूस आहे.
अगोदर बऱ्याच वर्षापासून आपण कर्जतमध्ये सुद्धा मंगलागौरीचा कार्यक्रम घेत असतो. मंगलागौरीचा कार्यक्रम घेण्याचा आपली संकल्पना एकच आहे का आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या माता भगिनी असतील, महिला भगिनी असतील, हा श्रावण महिना म्हटला की आपल्याला खऱ्या अर्थाने या महिन्यामध्ये आपल्याला भक्तीचा महिना मानला जातो, शक्तीचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने महिलांना एक चांगलं व्यासपीठ करून द्यावं, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावं, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ देऊन त्यांना खऱ्या अर्थाने आपण एक मनोरंजनाचा कार्यक्रम उपलब्ध करून द्यावा, ही संकल्पना आपण घेऊन हा कार्यक्रम या खोपोली शहरामध्ये घेतलेला आहे. मी वैशालीताई तुम्हाला आणि तुमच्या टीमला खरंच मनापासून धन्यवाद देईन. इतका भव्य स्वरूपाचा कार्यक्रम आपण घेतला आणि इतक्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी खोपोली शहरामधून या कार्यक्रमासाठी आल्या. मी सर्व माता भगिनींना तुमचा एक छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून मी तुम्हाला एक शुभेच्छा देईन. पुढच्या काळामध्ये आपल्यासोबत मी नेहमीच असेल, परंतु आपलं संरक्षण करण्यासाठी, आपल्यासाठी आपल्या ज्या सुखात असेल, दुःखात असेल, आपल्या आनंदाच्या टायमात असेल, हा तुमचा भाऊ सुधाकर घारे तुमच्या सोबत नेहमी असेल. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझ्या महिला भगिनींच्या भरपूर अडचणी, आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. आपण त्या नोकरी करणाऱ्या महिला असतील, त्यांना त्यांच्या प्रवासाच्या बाबतीत असेल, म्हणजे आदिवासी महिला असतील, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, माझ्या अनेक त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये आम्ही, मी आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, त्यामध्ये या शहराचे अध्यक्ष मनीषदादा यादव असतील, रमेशदादा असेल, माझा मित्र निलेश असेल, सर्व मंडळी असतील, इथे भास्करदादा लांडगे असतील, बाबूशेठ तोटे असतील, आमचा राकेश असेल, चंद्रकांत मुंडू असतील, विजयदादा असतील, सगळेच आमचे सुभाषदादा असतील, सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, 2 दिवसापूर्वी जे बदलापूरमध्ये जे कृत्य घडलं ते कृत्य खूप खूप लज्जास्पद कृत्य आहे, चीड येण्यासारखं कृत्य आहे. खऱ्या अर्थाने अशा नराधमाला सरकारने फाशी देणं गरजेचं आहे. माझ्या खऱ्या अर्थाने म्हणजे या महिला भगिनींना संरक्षण देणं गरजेचं आहे. माझी महिला भगिनी सुरक्षित असेल तर आपला देश, आपलं राज्य, आपला तालुका, आपला गाव, आपलं घर सुरक्षित राहतं. म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे का आपल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्यांना व्यासपीठ दिलं पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांना सन्मान त्यांचा केला पाहिजे. आपण त्यांचा सन्मान नेहमी करत असतो, पण जेव्हा जेव्हा आपल्याला छोटे मोठे कार्यक्रम घेता येतील, जेव्हा जेव्हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींचा सन्मान करता येईल, तेव्हा तेव्हा महिला भगिनींचा आम्ही सन्मान करत राहू. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींना, महिला भगिनींना शुभेच्छा देतो. तर आम्ही अनेक छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. मधल्या काळामध्ये कर्जत खालापूरच्या आमच्या वारकरी संप्रदायाला आम्ही पंढरपूरचं एक छोटंसं दर्शन घडवलं, त्यासाठी सुद्धा 2000हून जास्त वारकऱ्यांना आम्ही घेऊन गेलो. त्याआधी आम्ही युवकांना आम्ही तिरुपतीला घेऊन गेलो, तिथं सुद्धा आम्ही 1200हून अधिक युवकांना असतील, ज्येष्ठ मंडळी असेल, तिथं बालाजीचं दर्शन आम्ही घडवलं. 1 तारखेला आम्ही आपल्या तालुक्यामधील जे रायगड किल्ला आहे, रायगड किल्ल्यावर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घडवण्यासाठी घेऊन जाणार आहे. अशा पद्धतीने आपले जे राजकीय सामाजिक जे कार्यक्रम असतील हे कार्यक्रम आम्ही घेत असतो. आपण सर्व महिला भगिनींच्या मोठ्या संख्येने वैशालीताई तुम्ही निमंत्रित केलात आणि ते सर्व महिला भगिनी ते आल्यात. मी सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना ही दुर्गा माता, हे मंगळागौर, हे आदिशक्ती आहे. या आदिशक्तीला मी प्रार्थना करतो तर माझ्या मतदारसंघामधल्या सर्व माझ्या महिला भगिनींना सुरक्षित ठेव, आनंदित ठेव, त्यांना ऐश्वर्य लाभू दे, अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.